केलं. आता मार्च एंडिंग आलं, जवळजवळ 10%च आपण अंमलबजावणी पूर्ण केली. आणि जे योजना राबवतात त्यांनाच योजना माहिती नाही. आणि या साहेबांनी जे आज पत्रकार परिषद घेतली त्याची दखल डायरेक्ट कॅगने घेतली. कॅगच्या रिपोर्टमध्ये सुद्धा याची नोंद झालेली आहे. ह्या गोष्टीची नोंद कॅगच्या ते माझ्याकडे आहे, कोणाला पाहिजे असेल तर त्याची कॅगने सुद्धा नोंद घेतली. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा, केंद्र सरकारने जे निर्देश दिले ते निर्देश राज्य सरकार पाळू शकत नाही. त्याच्यानंतर केंद्र सरकारने या योजना पूर्णपणे अधिकाऱ्यांच्या ताब्यामध्ये दिल्या. यांनी त्या योजना सर्व राजकीय व्यक्तींच्या, संजय गांधी निराधार समितीवर ज्या राजकीय व्यक्ती आहेत त्या व्यक्तींना त्या दिल्या. नगर जिल्ह्यामध्ये त्या कमिट्यावर सामाजिक कार्यकर्ते अध्यक्ष असताना आमदारांची त्या ठिकाणी वर्णी लावली आणि त्याच्यामुळे फक्त आपल्याच पक्षातील कार्यकर्त्यांना म्हणजे लोकांना लाभ देण्याचा प्रकार सुरू झाला.
सर, याच्यामध्ये डिफॉर्मेशन होत नाही का? मग सुप्रीम कोर्टाचं अवमान नाही होत का?
होतो ना, होतो ना. सुप्रीम कोर्टाचं आव्हान, केंद्र सरकारचं आव्हान, तेच आम्ही 365 त्यासाठीच म्हणतो. आता आम्ही कंटेम्प्ट केला, कंटेम्प्ट केल्यावर त्यात हुकूम झाला. तुमच्याच कलेक्टर लिहून दिलं की आम्ही याच्याप्रमाणे वागू म्हणून.
वागू म्हणून चालू चालू आहे म्हणून सांगितलं. आम्ही यादीत नाव देतो.
नाही, मी वाचत नाही जात सर.
ऐका ना, मग कंटेम्प्टचं एकदा कोर्टापुढे लिहून दिलं की आम्ही याच्याप्रमाणे वागू, आता पुन्हा कंटेम्प्ट केलं. परंतु हे फक्त कागदावरच राहतं ना. शेवटी कुठल्याही कोर्टाच्या ऑर्डर्स सरकारने जर मनावर घेतलं नाही तर आरोपी सुद्धा जेलच्या बाहेर राहतात. हे तर काय काय
तर राष्ट्रीय स्वास्थ्य विमा योजनेमध्ये एका कुटुंबामागं दारिद्र्य रेषेचे 45 लाख लोक फक्त नगर महाराष्ट्रामध्ये, शहरी भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये, शहरी भागात वेगळे, तर या सगळ्या कुटुंबामागं जवळजवळ 900 रुपये शासनाने विमा कंपन्यांना जमा केले.
हा, ते माझ्या काहीतरी
900 रुपये जमा विमा कंपन्यांना जमा केले आणि त्या विमा त्या कुटुंबाला कमीत कमी 30,000 पर्यंतचा लाभ मोफत देणं गरजेचं होतं. पण आपण नगर जिल्ह्यामध्ये बघितलं, त्या लोकांना कोणत्याही फक्त कार्ड दिले पण हॉस्पिटल कोणत्याही हॉस्पिटलमध्ये लाभ दिला नाही.
ब्लॅकलिस्ट केले हॉस्पिटल जे आहे ते सगळे ब्लॅकलिस्ट करून टाकले.
सगळे हॉस्पिटल ब्लॅकलिस्ट करून टाकलेले. म्हणजे हा सगळा पैसा विमा कंपनी आणि ते जे कोण
त्यांना प्रेस नोट दे, काही कोण आलंय म्हणून.
त्या विभागाचे कोण जे असतील त्यांनी सगळ्यांनी मिळून हडप केला असं आमचं मत.
नाही, विमा कंपनीने नाही, त्यांना बँकेत त्यांनी ज्या कंपनीला दिलं होतं तर त्या कंपनी जी भांडवलशाहीची जी कंपनी आहे म्हणजे बँक आहे त्यांनी ते पूर्ण हायजॅक केलं. म्हणजे त्यांनी दाखवलं 4 कोटी रुपये वर्षाला येतात, पण ते काही वर्षाला त्यांनी दिले नाही.
हाय.
त्यांनी फक्त 45 लाख रुपये खर्च केले आणि त्याच्यानंतर ते सगळे घरी घेऊन गेले.
असं बी तसं पाहिलं तर हे सगळे योजनेतले प्रस्ताव केंद्र शासनाने योजना घेतली राज्य शासन मागणी नोंदवतच ना, आमची एवढी राहील, एवढं राहील, तर आम्हाला एवढं करावं. हे तर मागून घेतलेले आहेत ना, हे तर सगळे मागून घेतलेले, म्हणजे मागून घेतलेले देता येत नाही पण.
नाही तर याच्यात तर यांनीच सांगितलं बरं. केंद्र सरकारचं याच्यामध्ये धोरण असं आहे, केंद्र सरकार म्हणतं एकही लाभार्थी वंचित राहिला नाही पाहिजे. म्हणजे याला एकमेव योजना अशी की याला टार्गेट नाही, म्हणजे मिनिमम टार्गेट, मॅक्झिमम टार्गेट नाही.
आता तुम्ही जसं म्हटले ना की याची 29(3) पैकी आपला वाटा पाठवले 24, तर ही जी राज्याची आकडेवारी जी आहे, तेव्हा केंद्र पैसा रिलीज करत तर यांनी प्रस्ताव पाठवलाच नाही की आमच्याकडे एवढे लोक आहेत, ते हे शासनाने पाठवलेले प्रस्ताव आहेत,
एवढे लोक आहेत, बरोबर आहे.
आणि पैसे रिलीज केलेले.
पैसे रिलीज केलेत ना.
रिलीज केलेले आहेत,
आणि हा पैसा अशी आम्हाला शक्यता आहे का हा पैसा कुठेतरी वापरला गेला असावा, दुसऱ्या हेड खाली वापरला गेला असावा.
दुसऱ्या हेड खाली गेला.
आता घरकुलाचा पैसा आम्ही म्हणतो, जर समजा तुम्हाला खरोखर दलितांची कळकळ होती तर दलितांच्या यादीत नाव सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे तुम्हाला घेता आले असते. एवढी घरं पडून आज तुम्ही दलितांचे सगळे मोलेचे मोले स्वच्छ करून टाकले असते. पण तसं केलंच नाही त्यांनी, त्यांना करायचं पण नव्हतं. म्हणून आज आम्ही ही जी आम्ही मागणी केली पूर्ण आर्टिकलमध्ये आणि पुराव्यानिशी आम्ही हे सिद्ध करतोय राष्ट्रपतींना का हे सरकार का बरखास्त करण्यात येईल.
तरुण आहेत निंबाळकर, त्यांना वाटतं राष्ट्रपती आपला अर्ध वाचील.
पण कॉन्स्टंट त्यांचं हे चालू आहे आणि अभ्यासपूर्ण चालू आहे.
काय म्हणजे आम्ही त्यांना एनकरेज करतो, सपोर्टच करतो आम्ही त्यांना.
म्हणजे त्यांचा नुसतं वेळ पकडला गेला असेल यांची अभ्यासपूर्ण.
त्यांना सांगितलं, त्यांना एकदा कोर्टाने सांगितलं 50,000 रुपये भरा. मी त्यांना शिकवलं, कोर्टाला सांग की माझं खोटं ठरलं तर मला जेलमध्ये टाका, 50,000 कुठं आणू? बोलला तसा कोर्टाला. कोण होतं? पटेल होतं का?
पटेल होते
डेव्हिड पटेल. त्यामुळं आम्ही फार बरोबर काम करतो पहिल्यापासून.
त्यांनी अनेक रीड केले, त्यामुळे आता तुमचं मार्गदर्शन आहे ना, ते म्हणलं साहेब आपलं
नाही. आणि साहेबांच्या याच्यामुळे
तो आता
पूर्णपणे.
जरा बिचारा तरुण असल्यामुळे फार फास्ट आहे. आम्हाला सगळ्या आमच्या भावना सगळ्या मेलेल्या आहेत. आम्हाला माहिती आहे प्रेसिडेंट कोण आहे, गव्हर्नर कोण आहे, काय त्यांचं.
तसं त्यांनी
ते फास्ट असले ना साहेब तरी म्हणजे ट्रॅकवर आहे.
जिल्ह्याकडे लक्ष घातलं, त्याच्यावर
घ्या थोडं घ्या.
प्रत्येक वर्षी
आणलेलं आहे तो घ्या आता आहे वाचला त्यांना त्यांनी त्यांना घ्यायला पाहिजे. हा पण ठीक आहे ना, आता ज्यांनी आणलं तो नको करू, त्यांना धन्यवाद.
मला सगळ्यांची ओळख करून द्या ना.
हा ते
बोला तुम्ही बोला.
सर, प्रत्येक वर्षी लोक दारिद्र्य रेषेच्या खाली जात आहेत, पण सरकार जे आहे ते 5 वर्षानंतर एकदा
मग तेच सांगतो ना, आम्ही तेच केलं ना आता की ते यांचं प्रत्येक वर्षी यादीमध्ये आम्हाला माहिती नाही. सुप्रीम कोर्टाची ऑर्डरच घेऊन आले आम्ही, तुम्हाला दिली की की तुम्ही अर्ज केला पण त्यांनी घेतला पाहिजे. आमचा अर्ज बरोबर आहे का नाही त्याच्यावर त्यांनी निकाल दिला पाहिजे. तो निकाल दिल्यावर जर असं वाटलं की तो निकाल चुकीचा आहे, त्याच्या विरुद्ध अपील आहे, त्याच्या अपिलाविरुद्ध परत अपील आहे. त्यामुळे ही निरंतर प्रक्रिया आहे असं सुप्रीम कोर्टात दिलं. गरिबी काय अशी नाही की एक वर्षांनी येत नाही, 2 वर्षांनी येत नाही, आता गेली आहे. निरंतर निरंतर प्रक्रिया आहे. म्हणून तर आम्ही करतोय अर्ज. हे लाखो अर्ज जे केले आम्ही त्याच प्रोव्हिजन घ्यायला. बरोबर
ओरिजिनल दारिद्र्य रेषेखालचे जर शोधायचे असतील तर हे जे आंदोलन जे चाललं ते ओरिजिनल म्हणजे जेवढ्या जेवढ्यांचे बायपास झाले ते तिथं गेलं तर तिथं सगळे.
नाही. आता इथले कितीतरी लाभार्थी मेले, त्यांना लाभ मिळायला पाहिजे, ते मेले, कोण जबाबदार आहे?
आणि तो अधिकार ग्रामसभेला नाही, सगळे अधिकार ग्रामसभेला.
थोडं घ्या काय.
म्हणजे मुळामध्ये महाराष्ट्र राज्यात ग्रामसभेचे अधिकारच काढून टाकले.
आम्ही एकतर कधी काय कोणाला द्यायला आमच्याकडे काय ते इथल्या लोकल लोकांनी अरेंज केले ते.
सर, एक वेगळा प्रश्न आपल्या प्रेस काउन्सिलचे अध्यक्ष काटजू साहेब यांची वेगवेगळी स्टेटमेंट प्रसिद्ध होतात. एक ॲटलीस्ट बँकर आणि आपण पण जज आहात आणि आमच्या जिल्ह्यात आहात.
तुम्हाला
त्यांनी आता काल संजय दत्त दोष म्हणलं मला काय.
फार तुम्हाला मी काल लाईव्ह टीव्हीवर मी म्हटलं की ते जोकर आहे.
हा, अरे पण असा माणूस जर म्हणजे ते जर आता असतील तर हे
मी म्हणलो म्हणजे त्यांनी नानावटीची केस रिफर केली, त्यांनी नानावटीची केस रिफर केली. नानावटीची केसमध्ये नानावटीच्या बायकोजवळ त्याचा सबऑर्डिनेट झोपत होता, नानावटी शिपवर असल्यामुळे. म्हणजे ती कायद्याच्या भाषेत ग्रेव अँड सर्टन प्रोव्होकेशनची केस आहे की आपल्या बायकोजवळ किंवा आपल्या आईजवळ किंवा आपल्याला अशी शिवी दिली आई म्हणून आणि मारलं तर त्याच्यामध्ये जन्मठेप होत नाही, कमी शिक्षा होते. पण तरी त्या केसमध्ये जन्मठेप झाली. एक नाईक नावाच्या जजने जन्मठेप दिली, म्हणून गव्हर्नरने ती कमी केली. तर ही काय संजय दत्तची केस अशी आहे, मी स्वतःच अभ्यास केलेला आहे तिचा, की संजय दत्तला दादाच लागायला पाहिजे होता आणि जन्मठेपीची केस होती.
नाही, एक जज असं बोलतो रिटर्न नाही बोलतो.
म्हणून म्हणतो ना, बरोबरच आहे.
कारण तो प्रेस काउन्सिलचे अध्यक्ष राहू शकतात का?
तेच ते पण आम्ही असं म्हणलो आणि मी पण म्हणलो नाही, गिरीश दुबे पण म्हणलं.
हा तो म्हणजे शहरात.
गिरीश, आम्ही दोघं एकाच लाईन त्या टीव्हीवर होतो की म्हणलं असा माणूस प्रेस काउन्सिलचा अध्यक्ष असावा. आमचे न्यायमूर्ती सावंत जागतिक प्रेस काउन्सिलचे अध्यक्ष होते, जागतिक 6 वर्ष, कधी एक शब्द वाकडा तिकडा त्यांनी काढलेला नाही. आणि ते जागतिक प्रेस काउन्सिलचे अध्यक्ष होते हे तुमच्या प्रेसने छापलेलं नाही, एवढा द्वेष, कारण ते मॅनेजमेंटच्या विरुद्ध काम करत होते.
काही प्रेसने छापला, आम्हाला माहीत पण नाही अशी.
बरोबर आहे, माहिती नाही कारण
प्रेसने छापण्याचं काही कारण आहे?
तुमचा प्रश्न आहे बाबा.
हा त्यांचा आदर आहे आम्हाला उलट त्यांचा.
व्यवस्थेचा तुम्हाला कुठे प्रेस छापला तुम्हाला माहिती कळलं असतं का नाही?
म्हणून मी तर मला असं म्हणतो, प्रेस काउन्सिल वगैरे बैल पोचता पांढरे हत्ती, काही त्याचा उपयोग नाही, कुठलाच उपयोग नाही.
काही
एखाद्या पत्रकारांनी जर तक्रार केली ना, 4-4 वर्ष ती
इव्हन महाराष्ट्र आमचं महाराष्ट्र बार काउन्सिल सगळ्या नपुसक बॉडी आहे.
ते काहीतरी त्यांना आहे. आमची प्रेस काउन्सिल काही म्हणजे काही करतात नाही. सावंत साहेब असताना आम्हाला थोडं
नाही, प्रेस काउन्सिलचा अधिकारी
काहीच नाही ना, अधिकार नाही आणि फुकट हत्ती बसल्यासारखं सरकार खर्च करते. त्यात असं काळजी सारखं तुम्ही लोकल म्हणा, तुम्हाला अधिकार आहे, मग त्यांनी असं म्हणा म्हणजे नाही हो.
लाईव्ह क्लिअर म्हणतो.
नाही, कुठे आहे ना उद्या सगळे प्रत्येक जण काहीतरी गुन्हा करत, प्रत्येक जण
बरं, काळजी बोलायला सुद्धा
ऐका, इन प्रॉपर केसेस करावं. संजय दत्तची तशी केस नाही. त्या दाऊदने पाठवलेले सगळं मटेरियल घरी येतं, त्याच्यातून तो निवडतो, मला एवढं ठेवा, आणि परत ते कळल्यावर डिस्ट्रॉय करतो. डिस्ट्रॉय करायला देतो लोकांकडे. ज्यांना डिस्ट्रॉय करायला दिलं त्यांना लाईफ झाली आणि याला 5 वर्ष झाली.
पण म्हणजे त्यांनी जर वेळेवर सांगितलं असं असं आलंय तर तो सगळा पुढचा कट पण झाला असता. आणि ते काळजी होतं, त्याच्या वडिलांनी खूप सेवा केली. आता त्याच्या मला ते बोला तुम्ही येणार म्हणलं, मला ते विचारायला
परिचय करून
मला
परिचय.
चल, तुझ्यापासून सुरू करा.
नाही, उभ्या बसूनच करा. काय म्हणले?
बाबा जाधव, समाचार.
विजय कुमार.
सुदाम देशमुख, लोकमत. साहेबराव कोकणे, आयबीएन लोकमत.
सूर्य गोसावी, सापडा.
संजय वाटेकर, नवा महाराष्ट्र. निखिल चौकर, 24 तास.
जी 24 तासच होतो परवा आणि त्यावेळेसच बोललो ते जोकर आहे.
कोण राहिले रे अतुल? ओळख नाव आहे डॉक्टर, तुम्ही राहिले द्या ना ओळखी सर. सागर.
I know.
Sushil Thorat, P7 News, Doordarshan. Rajendra Trimukhe, Sahara Samaj.
Atul Are, Lokmat. Doctor Shaikh Umar, जनमतांचा प्रहार.
काल काय झाले, मला सगळे नंबर पाठवले, मला SMS करता येत नाही. मी एक SMS type केला, एक SMS type केला आणि सगळ्यांचे फक्त नंबर टाईप करता येत, तर कोणाला फक्त नंबरच मिळाले.
तुम्हाला मी मला सांगितलं असतं ना, SMS करून त्यांच्या नावावर आलं असतं. फक्त टायमिंगचं चालू होतं. नाही, वेळ कुठे ठेवायची एवढं चालू होतं थोडं. मी आता सकाळी एक तर 10, 11 किंवा 4-5 वाजता, कारण आपलं पण हे होतं ना मोर्चा. प्रश्न नाही हा. हा, लवकर झाले असते तर येऊन करून आम्हाला सांगितलं.
लागला नाही सगळं सांगितलं एकच आला तो एक सांगितलं मला सांगायचं नाही. 12 मग तेच म्हणजे कारण त्यांना उशीर झाला तर 12:30पर्यंत काम करून
नाही, आम्ही मुद्दाम 11 ठेवली होती, पण ते कुठेतरी
मोर्चा.
आज नाही.
मुक्काम इथं गोवाला.
हो.
मी गोवाला गेल्यावर असं कोणाला सांगितलं, मी गेलो होतो एकदा, त्यांचं म्हणजे काम पाहिजे असं ना न बोलता त्यांनी तिथं काय केलं ते पाहायला गोवाला गेले ना, आतमध्ये रोडवर त्यांचा तो गंगाश्रम, ते खरंच पाहण्यासारखे आला असं फारच विचार केला, खरंच पाहण्यासारखं. 18 एकर जागा दिली कोणाची नाही, 18 एकर जागा दिली तिथं इतकं वेगळं काम चालू असतं.
तिथे पण आम्ही कोणाची ग्रँट घेत नाही.
म्हणजे आपण आपला वाढदिवस वगैरे करतो ना,
कोणाला मागायची ग्रँट? ज्यांना त्यांनी कबूल करतात त्यांना देत नाही, तर आपल्याला काय करायचं?
मी अनेक मित्रांना सांगितलं जा म्हणून, मी सहज गेलो होतो.
काय आपल्या धावत पण आले का तुम्ही?
मग काय?
बाईक.
सर.
जय.